नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः रॉयल नाद यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष असं स्वागत करत आहे. मंडळी, येणाऱ्या सतरा तारखेला बैलगाडी शर्यत क्षेत्रामधलं टॉप नामांकित पारदर्शक आणि हिंदकेसरी मैदान पार पडणार आहे, वडकी हिंदकेसरी मैदान. येणाऱ्या वडकी हिंदकेसरी मैदानासाठी बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले संपूर्ण टॉप नामांकित नंदी सज्ज आहे आणि येणाऱ्या वडकी हिंदकेसरी मैदानासाठी आपला सर्वांचा लाडका बिनजोडचा बेतच बादशाह आणि घाटावरती त्याच हिमतीने आणि त्याच जोशात पळतो तो म्हणजेच भुंगा येणाऱ्या वडकी हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज आहे. तर येणाऱ्या वडकी हिंदकेसरी मैदानाचं नियोजन भुंगाचं हे आपले सर्वांचे लाडके प्रसिद्ध ड्रायव्हर विठ्ठल नाना यांच्याकडे आलेलं आहे. म्हणजेच येणाऱ्या सतरा तारखेच्या वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये भुंगा हा विठ्ठल नाना यांच्या नियोजनामध्ये आपल्याला पाळताना दिसणार आहे. तर विठ्ठल नानाकडे भुंगाचं नियोजन आलेलं आहे. तर कसं असणार नियोजन, नक्की भुंगाचा पेहरा कोण असू शकतो येणाऱ्या वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये, तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात त्याच विषयावरती बोलणार आहे. तर चला या. तर मंडळी, आपण डायरेक्ट फिक्स पेहरा सांगू शकत नाही की येणाऱ्या वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये इतरही नंदीचा, कारण की मैदानामध्ये आपल्या आल्यावरच आपल्याला समजतं की ह्या नंदीचा पेहरा नक्की कोण असू शकतो आणि ही गाडी आज मैदानामध्ये पळणार, कारण की बैलगाडी शर्यत क्षेत्र यामध्ये काही घडू शकतं. त्यामुळेच आपण फिक्स असं सांगू शकत नाही की येणाऱ्या मैदानामध्ये ह्या नंदीसोबत हाच टॉप पेहरा असणार, तर कोणताही पेहरा असू शकतो. पण भुंगाचं नियोजन विठ्ठल नाना यांच्याकडे आलेलं आहे म्हणल्यावर नियोजन हे टॉप आणि चांगलं फिट आणि घट्टच असणार, कारण की विठ्ठल नाना यांचं नियोजन चांगलं टॉपच असतं आणि बिनजोडचा बादशाह म्हणून त्याची ओळख आहे असा भुंगा. भुंगाही चांगला मैदानामध्ये धावतो आणि बरेचसे घाटावरती त्याने टॉपचे मैदानं गाजविलेले आहे. तर मंडळी, येणाऱ्या वडकी हिंदकेसरी मैदानाचं नियोजन भुंगाचं असू शकतं, म्हणजेच आपला सर्वांचा लाडका बुलढाणा एक्सप्रेस बाब्या, बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि भुंगा आपल्याला येणाऱ्या वडकी या हिंदकेसरी मैदानामध्ये पाहताना दिसू शकते. फिक्स सांगित नाही मी, पण जास्त करून ही जोडी पाळण्याची शक्यता आहे बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि भुंगा. जेणेकरून आपण बघतोय विठ्ठल नानाकडे आता सध्या बाब्याचंही ब- प्रत्येक म्हणजेच काही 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 मैदानाचं विठ्ठल नानाकडे बाब्याचं नियोजन आहे. त्यामुळेच भुंगाचंही नियोजन आता सतरा तारखेचं नानांकडे आलेलं आहे आणि बाब्याचंही नियोजन नानांकडे थोडंफार आहे. नक्कीच बाब्या आणि भुंगा आपल्याला येणाऱ्या वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये पाळताना दिसू शकते. फिक्स मी सांगू शकत नाही, पण नक्कीच ही जोडी आपल्याला वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये पाळताना दिसू शकते, कारण की भुंगा ही म्हणजे छोट्या मापाचा बैल आहे, पण तो मैदानामध्ये जबरदस्त आणि म्हणजे त्याच्यावरच्या लेवलच्या बैलासोबत तो पळालेला आहे. म्हणजेच हाईटने किती उंची जर बैल असला तो पळतोय. आपला सर्वांचा लाडका महान भारत केसरी हरण्यासोबतही भुंगा बरेचसे टॉपच्या मैदानामध्ये पळालेला आहे. त्या मैदानामध्ये चांगली गाडी पळालेली आहे. नक्कीच येणाऱ्या वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि आपला सर्वांचा लाडका भुंगा जर पळाले तर नक्कीच एक आपल्याला तुफान गाडी मैदानामध्ये पळताना दिसेल. आणि नानांचं नियोजन मानल्यावर येणाऱ्या सतरा तारखेचं तर टॉपच असणार भुंगाचं. तर बघूया येणाऱ्या सतरा तारखेला भुंगाचं नियोजन कसं असेल. तर माझ्या माहितीनुसार नक्कीच सांगू शकत नाही फिक्स, पण बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि भुंगा ही जोडी आपल्याला पाहताना दिसू शकते येणाऱ्या वडकी या हिंदकेसरी मैदानामध्ये. तर नक्कीच भुंगा आणि जर आपला सर्वांचा लाडका बाब्या जर पळाला तर नक्कीच टॉपची गाडी पळेल आणि गाडीला गती लय लागेल बघा मैदानामध्ये. गाडी खतरनाकच पळणार जर पळाली तर येणाऱ्या वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये. याच्या अगोदर माझ्या माहितीनुसार गाडी ही पळालेली नाही, पण नक्कीच पळाली तर येणाऱ्या वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये गाडीला बुडातून ते सुट्टीपासून ते निकालापर्यंत गाडीला हा वेग वाढतच जाणार. तर तुम्हाला काय वाटतं येणाऱ्या वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये नानांकडे आपला सर्वांचा लाडका भुंगाचं नियोजन आलेलं आहे. सतरा तारखेचं नियोजन आहे विठ्ठल नानाकडे भुंगाचं असणार आहे. तर कसं असेल नियोजन तुमच्या माध्यमातून कमेंटमध्ये नक्कीच सांगा. नक्कीच नियोजन हे टॉपच असणार आणि म्हणजेच भुंगाच्या गाडीवरती ड्रायव्हर हे येणाऱ्या वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये विठ्ठल नानाच असणार, पण नियोजन भुंगाचा पेरा टॉप आणि खतरनाक असणारच. तुम्हाला काय वाटतं येणाऱ्या वडकी हिंदकेसरी मैदानाचा मानकरी कोण ठरेल, कोण होईल येणाऱ्या हिंदकेसरी वडकी या मैदानाचा मानकरी एक नंबरचा, कमेंटमध्ये नक्कीच सांगा. नानांचं नियोजन मानल्यावर खतरनाक आणि मैदानामध्ये येईपर्यंत कोणाला समजणार नाही आणि नियोजन हे खतराच असणार. मैदानामध्ये आपल्याला सतरा तारखेलाच भुंगाचं नियोजन हे फिक्स कळू शकेल कोण पळेल भुंगासोबत. त्यामुळेच गाडी चांगलीच पळेल नानांच्या नियोजनामध्ये मानल्यावर भुंगा हा नक्कीच वडकी हिंदकेसरी मैदान गाजवण्यासाठी सज्ज झालेला आहे आणि येणारं वडकी हिंदकेसरी मैदान भुंगा नक्कीच गाजवेल. नियोजन हे मोठं आणि चांगलंच घट्ट आहे. तर तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, रॉयल नाद यूट्यूब चॅनल एक सबस्क्राईब करा. भेटूया लवकर पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.